नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Arogyam Tips या चॅनेलवर, जिथे आपण आरोग्यदायी, नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आज आपण एक अतिशय सुंदर, आरोग्यदायी आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून सिद्ध झालेली परंपरा जाणून घेणार आहोत, दक्षिण भारतातील जेवणाची प्रथा. आपल्याला वाटत ना की त्यांचा आहार साधा असतो, भात, सांबार, रसम, दही. पण तुम्हाला ठाऊक आहे का, यामागे आयुर्वेद, पचन, मेंदू आणि संपूर्ण शरीरासाठी खूप खोल विज्ञान दडलले. आज आपण जाणून घेणार आहोत ते अशी जेवणाची पद्धत का पाळतात, वैज्ञानिक कारणे काय आहेत आणि ती आपण आपल्या आयुष्यात कशी आणू शकतो. एक, नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल गुण. केळीच्या पानात पॉलिफिनॉल्स नावाचे अँटीऑक्सिडंट्स असतात, जे अन्नातील जीवाणू कमी करतात. प्लास्टिक किंवा स्टीलच्या प्लेटपेक्षा हे 100% सुरक्षित. 2, अन्न गरम ठेवलं जातं. गरम जेवण केळ्याच्या पानावर घेतले तर वाफेने पानातील मेडिसिनल एलिमेंट्स जेवणाशी मिसळतात. 3, पर्यावरणपूरती. एकही केमिकल नाही, वॉशिंग नाही, साध, नैसर्गिक, पर्यावरणपूरक. 2, हाताने जेवणे, ब्रेन ॲक्टिव्हेशन टेक्निक. दक्षिण भारतातील एक सुंदर सवय म्हणजे हाताने जेवणे. यामागील वैज्ञानिक कारणे: हातातील नर्व्ज मेंदूला सिग्नल देतात, इक्वल टू अन्न येत आहे, पचनरस वाढतो. जेवणाचे तापमान नियंत्रित करता येते. शरीर आणि जेवण यांच्यात नैसर्गिक कनेक्शन तयार होतं. हाताने जेवणारे लोकांची डायजेशन रेट 30% जास्त चांगली आढळली आहे.
3. तांदूळ प्लस सांबार, कंप्लीट न्यूट्रिशन. लोकांना वाटतं तांदूळ खाल्ला तर वजन वाढतं, पण दक्षिण भारतीय पद्धतीने खाल्ला तर तो पूर्ण बॅलन्स्ड मील असतो. Sambar plus rice is equal protein plus fibre. सांबारमध्ये अनेक भाज्या प्लस पाणी प्लस प्रथिने असतात. रसममध्ये पेपर, क्युमिन, टॅमरिंड असतात, जे गॅस, ॲसिडिटी हटतात. ही जोडी हृदय, पचन, इम्युनिटी तिन्हीसाठी सर्वोत्तम आहे. 4. रसम, इंडियाज नॅचरल डायजेस्टिव्ह ड्रिंक. दक्षिण भारतीय लोक जवळजवळ रोज रसाम घेतात. त्यात असतात मिरी, जिरे, हळद, चिंच, लसूण. ही इन्ग्रेडियंट्स पोटातील बॅक्टेरिया बॅलन्स ठेवतात, सूज कमी करतात आणि इम्युनिटी वाढवतात. रसम हे एक मिनी आयुर्वेदिक मेडिसिन बोल आहे. 5. दही भात, कूलिंग, गट हीलिंग कॉम्बो. दक्षिण भारतातील आयकॉनिक कॉम्बिनेशन कर्ड राईस. गरम हवामानात बॉडी कूलिंग देतो, पचनसूत्र मजबूत ठेवतो, आंत्रातील बॅक्टेरिया सुधारतो, झोप सुधारतो. आयुर्वेदात याला सात्विक अन्न म्हटलं आहे. 6. तुपाचा वापर, पण योग्य प्रमाणात. दक्षिण भारतात जेवणाच्या शेवटी किंवा सांबार भातात थोडं गायचं तूप घालतात. कारणे: पचन सुधारते, मेंदू शांत राहतो, त्वचा चमकदार होते, सांधेदुखी कमी होते. परंतु प्रमाण जास्त नाही, 1 ते 2 टीस्पून पुरेसे. 7. जेवताना शांत बसणे, माइंडफुल ईटिंग. ते टीव्ही बघत जेवत नाहीत, ते मल्टीटास्क करत नाहीत, ते मन लावून जेवतात. यामुळे शरीराला अन्न डायजेस्ट करायला वेळ मिळतो. कमी खाल्ला तरी पोट भरल्यासारखा वाटतं, ओव्हरईटिंग होत नाही. 8. पाण्याचं सेवन जेवणाच्या आधी नाही, नंतर. दक्षिण भारतात जेवणाच्या अगोदर पाणी न घेण्याची संस्कृती आहे. त्यामुळे डायजेशनचे एन्झाईम्स डायल्यूट होत नाहीत.
9. जेवणातील ताजेपणा, फ्रेशली कुक्ड फूड. दक्षिण भारतात जेवण नेहमी ताजं बनवलेलं असतं. त्यांच्या घरात ओव्हरनाईट किंवा फ्रीजमधलं कालचं जेवण जवळजवळ नसतंच. का? ताज्या अन्नात प्राणवायू असल्यामुळे पचन चांगले होते, पोषणमूल्य जास्त मिळते, अन्न जड होत नाही, रोगप्रतिकारशक्ती वाढते. ताज्या गरम अन्नाचे फायदे आयुर्वेदातूनही सिद्ध झाले आहेत. 10. भरपूर भाज्यांचा वापर. त्यांच्या जेवणात किमान 2 ते 4 प्रकारच्या भाज्या असतात. पोरीज, कूटुकरी, पोरियाल, थोरन या सर्व भाज्या स्टीम प्लस थोडं नारळ तेल प्लस मसाले अशा अतिशय हलक्या पद्धतीने बनवल्या जातात. फायदे: पोट भारी राहत नाही, वजन नियंत्रणात, फायबर चांगला मिळतं, पचनसंस्था मजबूत. 11. नारळाचा वापर, हेल्दी फॅट. दक्षिण भारतात नारळ हे अन्नाचं हृदय आहे. नारळाच्या चटण्या, भाज्या, करी सर्वत्र नारळ वापरला जातो. नारळाचे फायदे: मेंदू शांत ठेवतो, शरीराला ऊर्जा देतो, पचन सुधारतो, त्वचा केसांसाठी लाभदायी. भारतातील सर्वात आरोग्यदायी प्लांट बेस्ड फॅट म्हणजे नारळ. 12. कमी तेलात स्वयंपाक. तेलकट पदार्थ त्यांच्या दैनंदिन मेन्यूमध्ये नसतात. त्यांच्या भाज्या आणि करीच हलक्या असतात. तेल कमी, तुपाचा प्रमाण योग्य, तळलेल्या पदार्थ क्वचित. यामुळे ॲसिडिटी, ब्लोटिंग, वजन वाढणे हे त्रास कमी दिसतात. 13. सादगी, Simple meals lead to better digestion. त्यांचं जेवण खूपच साधं व संतुलित असतं. उदा भात, सांबार, भाज्या, रसम, पोरियाल, दही भात, पापड. साध्या जेवणमुळे शरीराला सहज पचतं, एनर्जी लेवल स्थिर राहतात, झोप चांगली येते, मूड सुधारतो. 14. हात धुण्याची विशेष पद्धत आणि स्वच्छता. दक्षिण भारतात जेवणापूर्वी हात धुणं ही फक्त सवय नाही, ती संस्कृती आहे. ते जेवण ठेवणाऱ्या जागेसुद्धा स्वच्छ ठेवतात. अशी स्वच्छता संपूर्ण पचनसंस्थेवर सकारात्मक परिणाम करते.
15. जेवणानंतर बेठेल लीफ, पान सुपारी नाही. काही ठिकाणी जेवणानंतर लोक बेठेल लीफ, वेलची पानासारखे पान चघळतात. हे पान सुपारीसारखं नाही, याचे फायदे वेगळे आहेत. पचनरस वाढतो, तोंड स्वच्छ राहते, गॅस कमी होतो, मेंदूला रिलॅक्सेशन मिळतं. हे एक नैसर्गिक डायजेस्टिव्ह आहे. 16. थोडंसं चालणं, the famous South Indian walk after meal habit. जेवणानंतर लगेच आडवे होत नाहीत, ते 10-15 मिनिटे हलके चालतात. फायदे: पचन सुधारते, सुस्ती येत नाही, ब्लोटिंग कमी, शुगर लेवल नियंत्रित. दक्षिण भारतातील ही सवय जगभरात इंडियन healthyhabit म्हणून प्रसिद्ध झाली आहे. ह्या सर्व सवयी साध्या, नैसर्गिक आणि अत्यंत आरोग्यदायी आहेत. आजच्या फास्ट फूड लाईफस्टाईलमध्ये या पद्धती अवलंबल्या तर तुमचं शरीर नक्कीच बदलू शकतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात आपण आणखी एक महत्त्वाचा हेल्थ टॉपिक घेऊन भेटू. आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमचा चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.